नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery Tv News. Discovery Tv न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. भिवंडी लोकसभा मतदारसंघातील कल्याण पश्चिम मतदारसंघामध्ये महायुतीच्या झालेल्या कार्यकर्ते मेळाव्यात महायुतीच्या नेत्यांनी केवळ कल्याणमधून दोन लाख मते मिळवण्याचा निश्चय केला आहे. भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे आणि रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या साहाय्याने घराघरामध्ये पोहोचून पंतप्रधानपदी पुन्हा नरेंद्र मोदी यांना निवडून आणण्याचा संकल्प केला. या मेळाव्याच्या माध्यमातून महायुतीत प्रचंड उत्साह निर्माण झाला आहे. भिवंडी लोकसभा मतदारसंघातील कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघातील महायुतीच्या कार्यकर्त्यांचा भव्य मेळावा आधारवाडी येथे मंगळवारी सायंकाळी उत्साहात व जल्लोषात पार पडला. यावेळी केंद्रीय राज्यमंत्री व महायुतीचे लो भिवंडी लोकसभा मतदारसंघातील उमेदवार कपिल पाटील, राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, भाजपाचे ज्येष्ठ नेते जगन्नाथ पाटील, शिवसेना आमदार विश्वनाथ भोईर, राष्ट्रवादी काँग्रेस नेते प्रमोद हिंदुराव, माजी आमदार जगन्नाथ शिंदे, मनसेचे माजी आमदार प्रकाश भोईर, भाजपाचे माजी आमदार नरेंद्र पवार, शिवसेना जिल्हाप्रमुख अरविंद मोरे, शहर प्रमुख रवी पाटील, रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष सुरेश बारशिंगे, जिल्हाध्यक्ष प्रल्हाद जाधव, भाजपाचे जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशी, मनसेचे जिल्हाध्यक्ष उल्हास भोईर, माया कटारिया, उपेक्षा भोईर, वैशाली पाटील, कल्याण शहर अध्यक्ष वरुण पाटील आदींसह महायुतीचे पदाधिकारी व शेकडो कार्यकर्त्यांनी उपस्थिती होती. यावेळी काँग्रेसच्या इटकचे प्रदेश अध्यक्ष, प्रदेश चिटणीस प्रकाश मुथा यांनी काँग्रेसचे पदाधिकारी, विविध संस्थांचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसमवेत भाजपात प्रवेश केला. कल्याण पश्चिम मतदारसंघात महायुतीचे सर्व पक्षाची ताकद एकत्र आली आहे. त्यामुळे प्रत्येक कार्यकर्त्याने प्रत्येक घरापर्यंत पोहोचून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दहा वर्षात आणि राज्यातील महायुती सरकारने दोन वर्षात केलेल्या कामाची माहिती द्यावी, असे आवाहन करून दोन लाख मते मिळवण्याचा निर्धार मेळाव्यात व्यक्त केला. देशातील एकशे चाळीस जनतेला शांत झोप लागावी, गरिबांची कल्याण व्हावे यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी कार्यरत आहेत. त्यांच्यामध्ये जगाचे नेतृत्व करण्याची क्षमता आहे. आपल्या देशाचे व पुढील पिढीचे भविष्य घडविण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी निवडून यावे, असे आवाहन कार्यकर्त्यांनी घराघरात जाऊन नागरिकांना करावे. महाविकास आघाडीच्या भूल थाप्यांना मतदारांनी बळी पडू नये, असे ते म्हणाले. कल्याण पश्चिम मतदारसंघाच्या इतिहासात नोंद होईल असा हा भव्य मेळावा आहे. महायुतीची ताकद पाहून विरोधकांनाही धडकी भरल्याशिवाय राहणार नाही. मनसेचीही एक लाख मतांची ताकद आपल्यासोबत आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचा मोठा समर्थक वर्ग आहे. रिपब्लिकन पक्ष, रासप आदीच्या मदतीने आपल्याला भिवंडी लोकसभा मतदारसंघात इतिहास रचता येईल. त्यासाठी कार्यकर्त्यांनी सज्ज राहावे, असे आवाहन महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांनी केले. कल्याण शहर केंद्र व राज्य सरकारने अनेक विकासकामे केली आहेत, तर महाविकास आघाडी सरकारने अनेक प्रकल्पांना स्थगिती दिली.
अशी टीका कपिल पाटील यांनी केली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार शिवसेनेच्या कल्याण पश्चिमेमधील प्रत्येक पदाधिकारी व शिवसैनिकांनी महायुतीच्या विजयासाठी झटावे, असे आवाहन आमदार विश्वनाथ भोईर व जिल्हाप्रमुख अरविंद मोरे यांनी केले. तर कल्याण मुरबाड रेल्वे धावणार ही समस्त मुरबाडवासियांच्या अभिमानाची बाब असून महायुतीच्या विजयासाठी सर्वांनी कार्य करावे, असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रमोद हिंदुराव यांनी केले. या मेळाव्याला मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. The bureau report, Discovery T V News. तर या होत्या डिस्कवर टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.